Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरतीच्या संदर्भानं विधानसभेमध्ये जे काही चर्चा झाली आहे आणि त्या चर्चेवरनं आपल्याला असं दिसून येत आहे की पुढील जी भरती होणार आहे, म्हणजे आता टेट तीन झालेली आहे आणि यानंतर जी काही पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरती होणार आहे त्या भरतीमध्ये <clears throat> बदल होईल असं त्या ठिकाणी आपल्याला संभाव्य दिसत आहे. कारण जे आपले शिक्षण मंत्री आहे दादाजी भुसे यांच्या माध्यमातून ज्या वेळेला चर्चा सुरू होती आणि जेव्हा ते प्रश्नांची उत्तरं त्या ठिकाणी दिली जात होती त्यावरनं असं लक्षात येत होतं की खरंच भरतीमध्ये थोडाफार बदल होईल. पवित्र पोर्टलच्या बाबतही काही विधान परिषदेमध्ये चर्चा करण्यात आलेली आहे की कारण पवित्र पोर्टल बंद करायचं, कारण या माध्यमातून पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जे काही मॅनेजमेंट आहेत म्हणजे व्यवस्था व्यवस्थापनाच्या ज्या शाळा आहेत, खाजगी व्यवस्थापनाच्या शाळा, त्यामध्ये संपूर्ण अधिकार जो आहे तो शासनाने काढून घेतलेला आहे आणि त्यामुळे संस्थेवाल्यांवरती काही वेगळीच वेळ येत आहे असं सुद्धा त्या ठिकाणी बोललेलं आहे. म्हणजे दोन्ही बाबी वरती रोष व्यक्त करताना इतर जे काही मंत्री आहेत किंवा आमदार आहेत याच्या माध्यमातून जेव्हा चर्चा करण्यात आली त्यावरती असं दिसून येत होतं की खरंच दोन्ही याच्यावरती बोललं जात होतं. एक पवित्र पोर्टलवरती जे मॅनेजमेंटच्या शाळा आहेत आणि दुसरी जी बाब आहे ती म्हणजे शिक्षक भरती. म्हणजे पुढील जे शिक्षक भरती आहे त्यामध्ये बदल होणार आहे का, आपण त्यावरती चर्चा करणार आहोत आणि तेच मुद्दे आपण या ठिकाणी बोलणार आहोत. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असेल, मग शिक्षक भरतीचं अपडेट असेल, शिक्षणासंदर्भातील इतर B Ed, D Ed, L L B कोणतेही एज्युकेशन असेल त्याबद्दलचं वसतिगृह असेल किंवा राहण्याची व्यवस्था असेल, या सर्व बाबीबद्दल आपण अपडेट या सर्व या व्हिडिओमध्ये आपण किंवा या चॅनलवरती आपण काय कायमस्वरूपी देत असतो. बघा विद्यार्थी मित्रांनो की दादाजी भुसे हे विधानसभेमध्ये बोलत असताना कायम बोललेले आहेत की आणि यापूर्वी सुद्धा ज्या वेळेला केसरकर ज्यावेळेला शिक्षण मंत्री होते त्यावेळेला सुद्धा एक मधातच बाब निघलेली होती, कोणती तर जिल्हा जी शिक्षक भरती आहे ही जिल्हानिहाय किंवा विभाग विभागनिहाय होणार आहे असं त्या ठिकाणी बोलले होते. ही जी शिक्षक भरती आता चालू आहे ही शिक्षक भरती विभागनीय होईल असं विद्यार्थ्यांना वाटत होतं, परंतु त्या ठिकाणी म्हणजे सिंधुदुर्गच्या सिंधुदुर्गच्या बाबतीत ते जास्त प्रमाणात बोललं गेलं होतं आणि ते पेपरला सुद्धा बातम्या आलेल्या होत्या. मग त्यानंतर ही जी भरती आहे ही भरती झाली, परंतु यामध्ये सुद्धा तो मुद्दा दिसलेला आहे की ज्या विद्यार्थ्यांना या भरतीमध्ये जॉईनिंग करून घेतलेलं आहे त्या विद्यार्थ्यांकडनं लिहून घेतलेलं आहे की भरतीसाठी पात्र नाही किंवा बदलीसाठी पात्र नाही, म्हणजे तो विभाग सोडून किंवा तो जिल्हा सोडून त्यांना त्या ठिकाणी दुसरीकडे बदली करता येणार नाही. म्हणजे ते बांधील झालेले आहे, ते अठ्ठावन्न वर्षापर्यंत किंवा त्यांचे रिटायरमेंट होतपर्यंत ते त्याच ठिकाणी राहणार आहे. याच्या मागचा एक चांगला एक उद्देश असू शकतो. एक म्हणजे रत्नागिरी एखादा चंद्रपूरचा विद्यार्थी असेल ना, तो जर रत्नागिरीमध्ये जर जॉब करत असेल तर जर तो विभागनीय भरतीनुसार किंवा जिल्हानीय भरतीनुसार जर त्या ठिकाणी लागलेला नसेल तर तो त्या ठिकाणी येऊन बदली करून तो पुन्हा आपल्या स्वगावी येऊ शकतो किंवा स्वजिल्ह्यात येऊ शकतो. मग या माध्यमातून जे पद जी रिक्त राहायची ते रिक्त पदांवरती जर शासन आता कंत्राटी भरती करतायत त्या माध्यमांसाठी, त्या गोष्टीसाठी शासन विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून ते भरती केली, शासनाच्या माध्यमातून भरती केली जात आहे, म्हणजे कंत्राटी भरती केली जात आहे, कारण विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून. कारण एखाद्या ठिकाणचा शिक्षक जर त्या ठिकाणातून बदली होऊन गेला किंवा त्या ठिकाणचा मृत पावला किंवा रिटायर झालेला व्यक्ती आहे तर त्या ठिकाणी दुसरा शिक्षक वेळेवर मिळत नाही आणि त्यावेळेला त्या वर्गाचं नुकसान, त्या विद्यार्थ्याचं नुकसान मात्र त्यावेळी होत असते. मग हाच विचार घेऊन ही जी बदली, ही जी भरती प्रक्रिया आहे, पुढील भरती प्रक्रिया आहे, ही जिल्हानिहाय जर केली किंवा विभागनिहाय जर केली तर तो विद्यार्थी किंवा तो उमेदवार त्या ठिकाणी बदली होऊन जाणार नाही, त्याच विभागामध्ये तो काम करणार आहे. अशी जी बदलीची प्रक्रिया ही आपल्या वारंवार होताना दिसत आहे आणि यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान आपल्याला होताना दिसत आहे. त्यामुळे ही भरती प्रक्रियेमध्ये हा एक बदल होऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो. नंतर खाजगी व्यवस्थापनाच्या बाबतीतही जे काही आता दहा विद्यार्थी, जसं आता मुलाखतीचं चालू आहे आणि मुलाखतीमध्ये आपल्याला माहिती आहे की दहा एका जागेसाठी दहा विद्यार्थी त्या ठिकाणी बोलवले जात आहेत. मग दहा विद्यार्थी बोलवले जात आहेत तर त्या दहा विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला माहिती आहे काही असे विद्यार्थी आहेत त्यामध्ये कंप्लेंट केलेली आहे की कुठेतरी पैसे घेतले. कालच एक कुलकर्णी आपला मित्र जो संदीप सरांसोबत काम करतोय तो त्याचा व्हिडिओ सुद्धा मी बघितला, त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही आयुक्तांशी बोललो की या या बाबीवरती चर्चा केली, परंतु त्यांनी सांगितलं की तुम्ही जेव्हापर्यंत असं प्रकरण माझ्यापर्यंत आणत नाही तेव्हापर्यंत आम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवणार नाही. म्हणजे हा जो मुद्दा आहे हा खाजगी व्यवस्थापनाच्या ज्या काही शाळा आहेत त्यावरती सुद्धा वशिलेबाजी सुरू आहे. दहा लाख रुपये, पंधरा लाख रुपये त्यांचा रेट सुरू आहे एका शिक्षकांचा. मग यावरती सुद्धा पारदर्शकपणा नाही. मग हे हे वक्तव्य सुद्धा त्या विधान परिषदेमध्ये बोलताना सांगितलेलं आहे, एका आमदारांनी ते बोललेलं आहे की हा पूर्ण अधिकार तुम्ही खाजगी व्यवस्थापनाचा जो आहे तो काढून घेतलेला आहे, तो तो अबाधित राखावा, तो जसं होता तसाच त्यांनी ठेवावा असं सुद्धा त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे या ज्या बदल आहे ह्या पवित्र पोर्टलमध्ये सुद्धा हा बदल होऊ शकतो आणि आपल्या शिक्षक भरतीमध्ये सुद्धा हा बदल होऊ शकतो. हे दोन्ही बदल महत्वाचे आहेत आणि हा बदल जर झाला तर आपल्या काही जे विद्यार्थी आहेत म्हणजे विद्यार्थ्यांचंही नुकसान होणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, आपण स्वतः समजून घ्यायचं आहे आणि जे काही कंत्राटी भरती आहे त्यांचाही मुद्दा राहणार नाही, कारण जागा जर तिथल्या तिथं जर पूर्ण भरलेल्या जातील आणि शंभर टक्के भरतीसाठी प्रयत्न करणं हे सुद्धा शासनाचं कर्तव्य असणार आहे. त्यामुळे शिक्षक भरती जी काही बाकी आहे ती पूर्ण करण्यात येईल असं सुद्धा त्या ठिकाणी बोललेलं आहे. म्हणजे अशी दोन ते तीन मुद्दे आपल्या त्या ठिकाणी बदल होणार आहे. हे शिक्षक भरतीमध्ये बदल होईल, जे आता टेट तीन झालेली आहे या पुढे जे होणारी काही भरती असेल त्यात नक्की बदल होईल असं आपल्याला नक्की वाटतंय विद्यार्थी मित्रांनो. तर हेच आजचं अपडेट होतं, हे जे बदलल्यासारखं अपडेट होतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.